नमस्कार, Javed Tamboli Official या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे, गेल्या अनेक दिवसांपासून आपण शिक्षक भरती, त्यानंतर शैक्षणिक माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण देत आहोत. गेल्या अनेक दिवसांपासून आपण शिक्षण सेवक या मुद्द्यावर अनेक वेळा बोललो आहे. वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तुमच्यापर्यंत ती माहिती पोहोचवलेली आहे. त्याच पद्धतीने जो दुसरा टप्पा आहे त्या दुसऱ्या टप्प्यासंदर्भात सुद्धा आपण वेळोवेळी व्हिडिओ बनवलेला आहे. या दुसऱ्या टप्प्यासंदर्भात माझा पाठपुरावा जो आहे, जागेसंदर्भातला पाठपुरावा, तो दुसरा टप्पा लवकरात लवकर लावावा यासाठी वेगवेगळ्या संघटनांनी, वेगवेगळ्या अभियोग्यताधारकांनी प्रयत्न केलेले आहेत. मात्र त्या जागा जास्तीत जास्त पवित्र पोर्टलवर याव्यात आणि कशा पद्धतीनं ते येणार आहेत या संदर्भातची माहिती मी घेतोय. या संदर्भात आपण आज एक महत्त्वाची माहिती जी आहे ती घेतलेली आहे की एकूणच संस्थांच्या ज्या जागा आहेत त्या किती येणार आहेत, कोल्हापूर जिल्हा परिषदेमध्ये त्याची नेमकी काय परिस्थिती आहे, कोल्हापुरातल्या किती संस्था असणार आहेत, त्याच्यामध्ये विदाऊटच्या संस्था किती असणार आहेत, या संदर्भात आपण आज प्रत्यक्ष जाऊन जिल्हा परिषदमध्ये माहिती घेतलेली आहे. तर एक चांगली बाब म्हणावी लागेल, त्याच संदर्भात आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे, त्या संदर्भातच माहिती देणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा जो आहे तो आता सुरू झालेला आहे असं म्हणायला काय हरकत नाही, कारण पवित्र पोर्टलची प्रक्रिया सध्या सुरू झालेली आहे. पवित्र पोर्टलवर जागा अपलोड करण्यासाठी ज्या मुदती आहेत त्या वाढताना आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि एक चांगली गोष्ट म्हणावी लागेल, कारण मुदत जेवढी वाढेल तेवढ्या जागा जास्त त्या ठिकाणी अपलोड होणार आहेत. कारण जागा अपलोड होण्यासंदर्भात आणि मावककडून रोस्टर तपासण्यासाठी सुद्धा विलंब होतोय, कारण जागा जरी आली असली तरी रोस्टर तपासून होणं फार महत्त्वाचं आहे आणि ते रोस्टर तपासणीसाठी विलंब लागतोय, म्हणून ही मुदतवाढ दिली जाते खऱ्या अर्थानं. आणि त्यामुळं मुदतवाढ ही खऱ्या अर्थानं पवित्र पोर्टलमध्ये सगळ्यात जास्तीत जास्त जागा येण्यासाठी एक चांगली बाब म्हणावी लागेल. आता काहींचं म्हणणं असेल की मुदतवाढ होऊन ते वारंवार दिवस पुढे जात आहेत. खरं तर जरी मार्च एकतीस मार्च दिली असेल किंवा पुढे जाऊन ती मुदतवाढ देतील किंवा न देतील, मात्र खऱ्या अर्थानं ही सगळी मुख्य प्रक्रिया जी आहे ती खऱ्या अर्थानं म्हणजे जरी सेकंड टप्पा लागला आणि काही जणांचं सिलेक्शन झालं तरी त्याचं समुपदेशन असेल, त्यांना ऑर्डर देणं असेल, हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या जून जुलैमध्ये होणार आहेत. त्यामुळं आत्ता घाई गडबड करून कमी जागा पवित्र पोर्टलवर येण्यासाठी प्रयत्न करण्यापेक्षा मुदतवाढ जरी झाली तरी पवित्र पोर्टलवर जागा ज्या आहेत त्या मोठ्या संख्येने येण्यासाठी ती एक चांगली बाब आहे. त्यामुळं त्या ठिकाणी मुदतवाढ ही एकतीस मार्चपर्यंत झालेली आहे हे सर्वांना माहिती आहे. त्याच्यावर वेगळा व्हिडिओ मी बनवलेला नाही आहे, कारण एक बुलेटिन जे आहे ते पोर्टलवर येतं आणि त्या माध्यमातून सर्वांना सोशल मीडियाच्या माध्यमातून कळतं. त्याच्यावर पुन्हा एखादा व्हिडिओ बनवणं आणि तुमचा वेळ घेणं यामध्ये अजिबात जास्त रस मला वाटत नाही. आत्ता जो महत्त्वाची माहिती मला तुम्हाला द्यायची आहे ती महत्त्वाची माहिती मला तुम्हाला सांगायची आहे. कोल्हापूर जिल्हा परिषदेमध्ये मी आज गेलो होतो. माध्यमिकचे उपशिक्षणाधिकारी जे आहेत त्यांना मी आज भेटलो आणि त्या अनुषंगानं संस्थांच्या जागा ज्या आहेत त्या कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या संस्थांच्या जागा ज्या आहेत ते पाचवी ते बारावीसाठी किती आहेत या संदर्भात मी विचारलं तर पाचवी ते बारावी संस्था ज्या आहेत त्या जवळजवळ आठशे त्रेसष्ट जागांची जी आहे ती जाहिरात पवित्र पोर्टलवर दिलेली आहे. त्यामध्ये अजूनही मुदतवाढ दिलेली आहे, त्यामुळे पन्नास एक जागांची वाढ त्यामध्ये होऊ शकते. म्हणजे जवळजवळ आठशे त्रेसष्ट आणि ह्या एक पन्नास जागा आपण धरल्या तर साधारणतः नऊशेच्या वर जागा ज्या आहेत त्या कोल्हापूर जिल्हा परिषदेमध्ये संस्थेच्या असणार आहेत. आता यामध्ये एक चांगली बाब तुम्हाला जशा पद्धतीने मी टायटल दिलेला आहे, थंबनेल दिलेला आहे, त्या अनुषंगानं तुम्हाला मी सांगायला मला खरंच चांगलं वाटतंय. कारण जे स्वामी विवेकानंद संस्था आहे त्या संस्थेच्या जवळजवळ चारशे एकोणतीस जागा ह्या विदाऊट इंटरव्ह्यूसाठी म्हणजे मुलाखती विना, आणखीन एक संस्था कोल्हापूरमधली जी मुलाखती विना येणार आहे ती आहे भुदरगड शिक्षण प्रसारक. ही जी भुदरगड शिक्षण संस्था आहे, भुदरगड शिक्षण प्रसारक मंडळाची संस्था जी आहे त्या त्यासुद्धा संस्थेच्या जागा ज्या आहेत त्या विदाऊट इंटरव्ह्यूसाठी म्हणजे मुलाखती विनासाठी येणार आहेत. ही एक चांगली बाब म्हणावी लागेल. मात्र त्या संस्थेमध्ये जागा ज्या आहेत त्या कमी आहेत, म्हणजे साधारणतः एक सहा जागा ज्या आहेत त्या आतापर्यंत त्यांनी पोर्टलवर दिलेल्या आहेत. कारण आता या संस्थेमध्ये असं का झालं, कारण त्या ठिकाणी प्रशासक नेमलेला आहे, त्यामुळे प्रशासक नेमल्यामुळं त्या ठिकाणी त्या ज्या संस्थेवरच्या जागा आहेत त्या मुलाखती विना यासाठी येत आहेत. जर मुदतवाढ वाढली किंवा काही गोष्टी अजून त्या ठिकाणी झाल्या तर एका दुसरी जागा जी आहे त्या ठिकाणी वाढणार आहे. त्यामुळे एक चांगली बाब म्हणावी लागेल. स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेच्या चारशे एकोणतीस जागा प्लस या सहा जागा अशा पद्धतीने त्या जागा ज्या आहेत त्या कोल्हापुरातून म्हणजे एकूण ज्या संस्थेच्या जागा आहेत त्यातल्या निम्म्या जागा ज्या आहेत त्या मुलाखती विना आहेत. तरी ही एक चांगली बाब बाब म्हणावी लागेल. त्यामुळं अजून जिल्हा परिषदेच्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जागा आहेत त्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जागेसंदर्भात मी विचारलं, मात्र अद्यापही त्यावर काम सुरू आहे, त्यामुळं स्पष्ट आकडा जो आहे तो त्या ठिकाणी त्यांनी दिलेला नाही आहे. पूर्ण यंत्रणा जी आहे ती सध्या बदलीच्या प्रक्रियेमध्ये आहे, त्यामुळं या ठिकाणी या जागेसंदर्भात अजूनही स्पष्टता समोर आलेली नाही आहे. बदलीची प्रक्रिया एकदा ही संपूर्ण संपली की खऱ्या अर्थानं थोडा जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांचा जो लोड आहे तो खऱ्या अर्थानं कमी होईल आणि खऱ्या अर्थानं जो महत्त्वाचा आकडा आहे तो समोर येईल. आणि एकतीस मार्चपर्यंत संपूर्ण सर्व संस्थांना मुदत दिलेली आहे, त्यामुळं एकतीस मार्चपर्यंत जो एक्झॅक्ट फिगर आहे तो आपल्या समोर येईल आणि त्या अनुषंगानं आपण कशा पद्धतीनं जागा आलेल्या आहेत, किती आलेल्या आहेत आणि त्या अनुषंगानं मेरिट कोणत्या कास्टचं किती खाली येणार आहे त्या अनुषंगानं आपल्याला जागा अंदाज जो आहे तो लावता येईल. त्याच पद्धतीने विषयनिहाय जागा कशा पद्धतीने येतील ते सुद्धा आपल्याला काही दिवसांमध्ये समजेल. मी सुद्धा पाठपुरावा त्या ठिकाणी करतोय. तर एक चांगली बाब मला या ठिकाणी सांगायची होती की कोल्हापुरातल्या ज्या दोन संस्था आहेत त्या मुलाखतीविना एक स्वामीच्या सं स्वामीच्या जागा आपल्याला कल्पना आहे की त्या येतातच, पहिल्या राऊंडमध्ये त्या आले नव्हत्या, मात्र आत्ताच्या राऊंडमध्ये ते येत आहेत. चारशे एकोणतीस जागा आहेत आणि भुदरगड संस्थेच्या ज्या जागा आहेत त्या साधारण सहा जागा आहेत. अशा एकूण चारशे एकोणतीस आणि या सहा अशा या जागा ज्या आहेत त्या पवित्र पोर्टलवर विना मुलाखतीसह ज्या आहेत त्या येणार आहेत. म्हणजे एकूण आठशे त्रेसष्ट म्हणजे त्या आणि एक पन्नासभर वाढल्या तर म्हणजे नऊशेपेक्षा जास्त जागांमधल्या निम्म्या जागा ज्या आहेत त्या विना मुलाखतीसह सध्या कोल्हापुरातल्या आहेत. इतरही जिल्हा परिषदेच्या संदर्भात आपण माहिती घेऊन त्या ठिकाणी वेळोवेळी तुम्हाला या संदर्भात माहिती देणारच आहोत. पवित्र पोर्टलच्या माध्यमातून शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा हा होणार म्हणजे होणार आहे, यामध्ये काडी मात्र शंका नाही आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा शिक्षण सेवक रद्द संदर्भात दुसऱ्या बाजूला जो आहे तो लढा सुरू आहे. तिसरा महत्त्वाचा मुद्दा जी नवी संच मान्यता आहे त्या नव्या संच मान्यतेला सुद्धा विरोध सुरू आहे. त्यामुळे एक सकारात्मक विचार सर्व अभियोग्यता धारकांनी, सर्व शिक्षण सेवकांनी करायला काही हरकत नाही. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तुमचे जर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका, उत्तर देण्याचा निश्चितच प्रयत्न केला जाईल. धन्यवाद.